आज मी तुम्हाला चांगदेवांची गोष्ट सांगणार आहे. चांगदेव हे योग मार्गातले अधिकारी पुरुष होते. त्यांचं वय होतं चौदाशे वर्ष. त्यांनी संत ज्ञानेश्वरांची कीर्ती ऐकली तेव्हा संत ज्ञानेश्वरांना आपणही भेटायला जावं असं त्यांना वाटलं. तर भेटीच्या पूर्वी त्यांना एक पत्र पाठवावं असा त्यांनी विचार केला आणि ते पत्र लिहायला बसले. तर पत्र लिहिताना पत्राची सुरुवात कशी करावी ह्या हाच त्यांना प्रश्न पडला की आदरणीय, पूज्य, प्रणाम असं काही लिहावं तर ज्ञानेश्वर तर वयाने खूप लहान आहेत आणि त्यांना चिरंजीव लिहावं तर ज्ञानेश्वर महाराज एक महान संत आहेत. तर त्यांनी खूप विचार केला आणि त्यांना काही सुचेना म्हणून त्यांनी कोरस पत्र पाठवून दिलं. ते पत्र मिळाल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी जे उत्तर लिहिलं त्या पत्रासाठी ते चांगदेव पासष्टी या नावानं प्रसिद्ध झालं. चांगदेव हे ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी वाघावर बसून हातात नाग घेऊन आणि बरोबर शिष्य परिवार घेऊन त्यांना ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला निघाले. त्यावेळेला ज्ञानेश्वर महाराज हे निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई या आपल्या भावंडांबरोबर एका भिंतीवर बसलेले होते. ज्ञानेश्वर महाराजांना जेव्हा समजलं की चांगदेव महाराज आपल्याला भेटायला येत आहेत, त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की चांगदेवांकडं अजून अहंकार आहे आणि त्यातनं त्यांना मुक्त केलं पाहिजे. म्हणून मग ज्ञानेश्वरांनी भिंतीलाच पुढं चालण्याचा आदेश केला आणि भिंतीवरूनच ते ही सगळी भावंडं बसून चांगदेव महाराजांना भेटायला आली. चांगदेव महाराजांनी जेव्हा हे बघितलं तेव्हा त्यांना लक्षात आलं, अरे मी तर सजीवांवर अधिकार दाखवतोय पण ह्यांचा तर निर्जीवावर पण अधिकार आहे. आणि म्हणून मग त्यांनी ज्ञानेश्वरांच्या चरणी लोटांगण घातलं. तर अशी आहे चांगदेवांची गोष्ट.